तू पुन्हा एक वेळ प्रेमात पडतोय. लग्नानंतर होईलच प्रेम भाग सातवा. थोड्या वेळाने स्वरा चेंज करून आली. बाणीने तिला पाहिलं. ती रेड कलरची नी लेंथ ड्रेस होती. बाणीने स्वराचे फोटो काढला आणि म्हणाली, जा आता दुसरा ट्राय करून ये. स्वराचं तोंड वाकडं करून बाणीकडे पाहिलं आणि म्हणाली, तुम्ही काय करताय? मी सांगतेय ना, जो चांगला वाटतोय फक्त तोच ट्राय करूया. बाणीने तिला घाबरून पाहिलं आणि म्हणाली, तू जाते का नाही? स्वरा तोंड वाकडं करत गेली. बाणी हसली आणि तिने नुकताच काढलेला फोटो पाहू लागली. थोड्या वेळाने स्वरा पुन्हा आली आणि यावेळी बाणीने तिचा फोटो काढला. याच पद्धतीने स्वरा प्रत्येक वेळेस बाणीने तिचा फोटो क्लिक केला. स्वराला तिचं हे कृत्य समजत नव्हतं. शेवटी तिने विचारलं, तुम्ही फोटो का काढताय? काय करताय तुम्ही? तर त्यानंतर बाणीने तिला पाहिलं आणि चिडवत म्हणाली, तुझ्या पती परमेश्वराने मागवले आहेत. मी फक्त त्याचं काम सोपं करतेय. तर त्यानंतर स्वराने मोठ्या डोळ्यांनी आश्चर्याने बाणीकडे पाहिलं. अद्वैतने तिचे फोटो का मागवतोय असा प्रश्न तिला पडला. बाणीने तिला पाहिलं आणि अजून एक ड्रेस देत म्हणाली, ही ट्राय कर. आणि स्वरा कंटाळली होती न बाणी तिचं ऐकणार नव्हती म्हणून ती गप्प चेंज करायला निघून गेली. इथं बाणीने सर्व फोटो एकत्र अद्वैतला पाठवले. अद्वैत त्यावेळी कॉन्फरन्स रूममध्ये मीटिंग घेत होता. त्याच्या फोनवर अचानक नोटिफिकेशन्सची भरती झाली. त्याने आश्चर्याने फोन पाहिला आणि नोटिफिकेशन्स पाहायला सुरुवात केली. तर सर्वांच्या नजरा अद्वैतकडे होत्या. तो नेहमी मीटिंगच्या वेळी फोन सायलेंटवर ठेवायचा व आज ठेवला नव्हता. अद्वैतने बाणीकडे नोटिफिकेशन्स उघडले. त्याने सर्व फोटो डाउनलोड केले आणि पाहू लागला. आणि त्याच्या नजर फोटोवर खिळल्या होत्या. त्याला स्वरा वेस्टर्नमध्ये इतकी सुंदर दिसेल असं वाटलं नव्हतं. त्याला आपला घसा कोरडा पडल्यासारखा वाटला. त्याने पटकन पाण्याचा ग्लास उचलून एका दमात रिकामा केला. त्याने एक खोल श्वास घेतला आणि बाणीला एक मेसेज ड्रॉप केला. बाणीने त्याचा मेसेज पाहिला आणि हसली. स्वरा जेव्हा चेंज करून आली तेव्हा बाणी म्हणाली, परफेक्ट, आता चेंज कर बेबी, आपण हे सगळे घेतोय. तर स्वराने मोठ्या डोळ्याने बाणीकडे पाहिलं आणि पटकन म्हणाली, पण इतके कशाला? मी काय करणार याचं? बाणीने त्याच्याकडे पाहिलं आणि शांतपणे म्हणाली, घालायला आहेत, घालशील ना? इथे नाही तर हनीमूनवर तरी घाल. बाणीने तिला शेवटपर्यंत चिडवलं. स्वराला समजलं नाही काय बोलायचं. तिने नजर चोरली आणि गप्प चेंज करायला गेली. बाणी तिच्या वागण्यावर हसू लागली. तिला स्वराची हीच सवय खूप गोड वाटत होती. जेव्हा तिला काय बोलायचं हे समजत नाही तेव्हा ती नजर चोरते आणि शांतपणे निघून जाते.
त्यानंतर बाणीने स्वतःसाठी काही कपडे पाहिले आणि मग स्वरासोबत पाठ शैलजींकडे गेली. त्यांनी त्या दोघींना पाहिलं. त्यांच्या हातात शॉपिंग बॅग्स भरलेल्या होत्या. त्या हसल्या आणि बाणीला म्हणाल्या, काय अख्खी दुकानच विकत घेतलीस का काय? तर बाणीने तोंड वाकडं करत म्हणाली, माझं नाही, स्वरासाठी आहे. तर शैलजीने हसून स्वराकडे पाहिलं तेव्हा ती पटकन म्हणाली, आई, आत्याने जबरदस्तीने घेतले. आणि मग शैलजींनी तिच्या घाबरण्याची स्वभावावर हसल्या आणि म्हणाल्या, तुला कोणी ओरडत नाहीये, मग का घाबरतेस? स्वरा डोळे मिचकवत त्यांना पाहू लागली. तेव्हा त्या प्रेमाने म्हणाल्या, बरं शॉपिंग झाली ना, मग घरी जाऊ, सगळे आले असतील. आणि त्या दोघींनी हात होत्या दिल्या आणि मग सगळे घरी निघाले. ते सगळे जसेजसे घरी पोचले तसा पूर्ण घरभर जेवणाचे सुगंध पसरला होता. मानिनी आनंदाने म्हणाली, हे नक्की अद्वैत आणि सार्थकने किचनमध्ये आहेत. स्वराने तिला प्रश्नोत्तर नजरेने पाहिलं तेव्हा शैलजींनी म्हणाल्या, चल आज बऱ्याच दिवसांनी त्यांच्या हातचं काही खायला मिळणार आहे. ते सगळे आत आले तेव्हा किचनमधून अद्वैतने आवाज दिला, आई, आत्या, तुम्ही सगळे पटकन फ्रेश होऊन या, मग एकत्र डिनर करू. आणि मग बाणी आणि शैलजी त्यांच्या खोलीत गेल्या, पण स्वराचे पाय मात्र किचनकडे वळले आणि तिने दरवाजातून डोकावून पाहिलं. बाणीने जे म्हटलं होतं ते खरंच होतं. अद्वैत आणि सार्थक किचनमध्ये पूर्ण घरभर त्यांच्या बनवलेल्या पदार्थांचा घमघमाट पसरला होता. आणि मग स्वराने एक नजर किचनकडे टाकली. कुठंही असं वाटत नव्हतं की किचन पसारा झालेला आहे. त्या दोघांनी अगदी व्यवस्थितपणे जेवण तयार केलं होतं. अद्वैतला जेव्हा जाणवलं की कोणीतरी त्याच्यामागे आहे तेव्हा त्याने मागे वळून पाहिलं आणि स्वराला पाहून हसत म्हणाला, तू इथे काय करते? फ्रेश होऊन घे, मग डिनर करूया. तुम्ही जेवण का बनवत आहात? आज शेफ आले नाहीत का? जर आले नाहीत तर मला सांगायचं होतं, मी बनवलं असतं. स्वराने खूप प्रेमाने आणि निरागसतेने म्हटलं. अद्वैतने हसत तिच्या नाकाला टच केलं आणि म्हणाला, माझी जान, शेफ तर आले होते, पण विचार केला आज आपणच काहीतरी माझ्या हातचं तुला खाऊ घालूया म्हणून मी बनवलं. चल पटकन फ्रेश होऊन ये. सार्थक दोघांकडे पाहत हसत होता. स्वराने त्याचं बोलणं ऐकून हसत लवकरच आपल्या रूमकडे पळ काढला. आणि सार्थकने अद्वैतकडे पाहत म्हटलं, काय काय बात आहे आज बच्चू, तुझे रंगढंग आणि स्वभाव दोन्ही बदललेले दिसतंय. असं तर तुला त्या वेळीसुद्धा पाहिलं नव्हतं जेव्हा तू पूर्वासोबत रिलेशनमध्ये होतास. अद्वैतने हसू किंचित कमी झालं पण तरी त्याने शांततेने उत्तर दिलं, तसं नाही आहे. खरं सांगतोय सार्थकजी, सिद्धार्थने प्रेम केलं होतं तिच्यावर म्हणून लग्नासाठी मीही झालो होतो. नाहीतर कधी वाटलं की मी लग्नासाठी बनलीच नाही. पण ती माझ्या सोबत राहू शकली नाही आणि स्वरासोबत तसं होणार नाही याची दोन कारणं आहेत. सार्थक लक्षपूर्वक ऐकत होता. अद्वैतने त्याला पाहून पुढे म्हटलं, पहिलं कारण की ती नेहमी एकटी राहिली आहे. तिला माहीतच नाही की प्रेम काय असतं, काळजी काय असते. आई वडिलांचं प्रेम देखील पाहिलेलं नाही. दुसरं कारण म्हणजे माझी पत्नी आहे ती खूप शांत आहे पण मी प्रयत्न करत आहे की ती कम्फर्टेबल होईल. तिचं संपूर्ण घरात अशा प्रकारे स्वागत करू की आला कधीच वाटायला नको की दुसऱ्या घरात आहे. तिला वाटलं पाहिजे की हे घर आपलंच आहे. सार्थकनेही ऐकून हसत उत्तर दिलं, तुला कळतंच का अद्वैत, तू पुन्हा एका वेळा प्रेमात पडतोय. पण यावेळी जे प्रेम आहे ते खूप मॅच्युअर आहे. अद्वैत त्याचं बोलणं ऐकून गोंधळात पडला. सार्थक पुढे हसत म्हणाला, पूर्वावर तर प्रेम केलं होतं लहानपणापासून. तुझं बालपण, तुझं तारुण्य, संपूर्ण 22 वर्ष तू तिच्यासोबत होतास पण तू कधीच बदलला नाहीस. पण आता जो अद्वैत मी पाहतोय तो आधी कधीच नव्हता. याआधी एका महिन्यात तुझं पूर्ण वागणं बदललंय. माझ्या बोलण्याचा विचार कर. अद्वैत विचारात पडला. खरंच सार्थक बरोबर बोलत होता. त्याच्या वागणुकीत खूप मोठा बदल झाला होता त्याचा त्यालाही आतापर्यंत पत्ता नव्हता. थोड्या वेळाने सगळे डायनिंग टेबलवर बसले आणि आरामात जेवणाचा आनंद घेत होते. अद्वैतने स्वरासाठी जेवण वाढलं आणि पहिला घास तिच्यापुढे धरला. स्वराने त्याला पाहिलं मग सगळ्यांकडे पाहिले तेव्हा आयरा म्हणाली, ओह किती विचार करताय, खा ना, किती प्रेमाने खाऊ घालतोय दादा. स्वराने त्याच्या हातातून तो घास चुपचाप खाल्ला. पहिला घास खाल्ल्यावर तिच्या डोळ्यात आश्चर्य झळकलं कारण अद्वैत मोठ्या प्रेमाने तिच्या बोलण्याची वाट पाहत होता. तिने अद्वैतकडे पाहिलं आणि म्हणाली, किती छान केली. इतकं चांगलं जेवण तर मीसुद्धा बनवू शकत नाही. सगळ्यांनी तिचं बोलणं ऐकून हसून दिलं. आणि मग त्याचवेळी गर्व म्हणाला, अरे वहिनी, तुम्हाला अजून कळलंच नाही दादा काय काय बनवू शकतो. बघत राहा, कमीत कमी तुमच्यासाठीच का होईना मला दादाच्या हातचं टेस्टी टेस्टी जेवण खायला मिळेल. आणि मग गर्व हे बोलत खुश होता तर अद्वैत त्याच्याकडे पाहत म्हणाला, मी काही बावर्ची नाही जो फक्त जेवणच बनवत असेल. चुपचाप जे मिळतंय ते खा नाहीतर उपाशी झोपावं लागेल. फक्त माझा राग खावा लागेल. हे ऐकून गर्वकडे तोंड वाकडं केलं आणि शांतपणे जेवायला सुरुवात केली. सगळ्यांनी जेवण केलं आणि आपापल्या खोलीत गेले. स्वराचं आणि वाणीचं खूप जमून झालं होतं त्यामुळे पार्टीसाठी चर्चा पुढे ठेवण्यात आली.
स्वरा खोलीत आली तेव्हा अद्वैत तिथं नव्हता. ती बेडवरती आडवी झाली आणि 5 मिनिटात झोपलीसुद्धा. अद्वैत तिला फ्रेश होऊन बाहेर आला तेव्हा त्याची नजर स्वरावर गेली. ती जशी बेडवरती झोपली होती तसं पाहून त्याच्या चेहऱ्यावर हलकेसे स्मित उमटले. आणि मग त्याने तिला उचलून नीट बेडवर झोपवलं. ती हलकीशी डुंकली आणि पुन्हा झोपली. अद्वैतने तिच्याकडे पाहून तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हटलं, सार्थकजी खरंच म्हणाले होते, मी बदलत आहे, पण फक्त तुझ्यासाठी. हे बोलून त्याने तिच्या नाकावर किस केलं आणि तिच्या गालाला स्पर्श करून उठला. कपडे बदलून तिच्या शेजारी झोपला. त्याच्या झोपेतच स्वरा झोपेतच त्याच्याजवळ गेली आणि त्याच्या छातीवर डोकं ठेवलं. अद्वैतने तिला पाहून हलकंसं हसत तिला घट्ट मिठी मारली. नातं हळूहळू पुढे सरकत होतं, पण सगळं नॉर्मल किती काळ राहील हे फक्त त्यांच्याच हातात होतं. दोघेही प्रयत्न करत होते, फक्त त्या प्रयत्नांचा निकाल त्यांच्या बाकीच होता. आजची कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thanks for watching.